नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अधीनस्थ असलेले ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई मार्फत गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध रिक्त पदे सरळसेवा पदभरतीने भरण्यासंदर्भातची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तब्बल दोनशे दहा जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वर्ग चार गट ड स्वरूपाची पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. ओके, सो पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे असेल आणि त्या पदांसाठी काय आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल, एज क्रायटेरिया काय असेल, सर्व बाबी आपण या ठिकाणी वन बाय वन जाणून घेणार आहोत. पहा, सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई यांच्यामार्फत टोटल नव्याण्णव पदे भरण्यात येत आहे. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई या ठिकाणी सहा जागा, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई या ठिकाणी अकरा जागा, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई या ठिकाणी एकोणतीस जागा, आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी सहा जागा, तर म आ पोदार रुग्णालय मुंबई या ठिकाणी पंचेचाळीस जागा भरण्यात येत आहे. तसेच पोदार वैद्यक महाविद्यालय आयुष या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पंधरा जागा, अशा टोटल जागा जर पाहिल्या तर दोनशे दहा जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वर्ग चार गट ड स्वरूपाची या ठिकाणी पदभरती केली जात आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे, गट ड वर्ग चार या पदाकरिता पहा. ओके, सो या ठिकाणी जर आपण पाहिलं गट ड स्वरूपाची ही पदे असणार आहेत आणि वर्ग चारच्या संदर्भात जर आपण एज्युकेशनल क्रायटेरिया जर पाहिलं तर जसं की जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे पदांचे अर्ज कमी करणे कामी जाहिरात प्रसिद्ध दिनांक या ठिकाणी मेन्शन केलेले नाही. जाहिरात दिनांक या ठिकाणी लवकरच प्रसिद्ध होणार आहे. माहितीचा अधिकार अधिनियमनुसार आपण या ठिकाणी ही पी डी एफ जी आहे ते तुमच्यासमोर या ठिकाणी मांडलेली आहे. पहा, महाराष्ट्र शासनाच्या जे काही सहा जून दोन हजार सतराचा अधिसूचनाचा नियम आहे त्यानुसार उमेदवार हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण अर्थात दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्यासा त्यास मराठी भाषेचे ज्ञान देखील आवश्यक असेल. नंतर माजी सैनिकासंदर्भात शैक्षणिक अर्हता पहा, किमान पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण असल्याबाबत किंवा Indian Army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास अशा उमेदवारांना त्या संदर्भाचा अर्ज जो आहे तो त्यांना दाखल करता येणार आहे. ओके, एज क्रायटेरिया जर आपण या ठिकाणी पाहिलं तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा वर्ष किमान आणि कमीत कमाल अठरा वर्षे आणि किमान जे आहे ते अडतीस वर्षापेक्षा जास्त या ठिकाणी एज क्रायटेरिया नसू नये. नंतर मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी पहा एज रिलॅक्सेशन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. किमान अठरा वर्षापेक्षा कमी आणि त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त कालाव एज क्रायटेरिया असणारे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या या ठिकाणी अटी देखील देण्यात आलेल्या आहे. सिलेबस जर आपण पाहिलं वर्ग चार या पदासाठी तर मराठी हा विषय असेल, इंग्रजी विषय असेल, सामान्य ज्ञान असेल, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित असेल. तर एकूण टोटल प्रश्नसंख्या जर आपण पाहिलं तर शंभर प्रश्न असेल आणि दोनशे गुणांची परीक्षा तुमची असणार आहे गट ड वर्ग चार या पदाकरिता. ओके, सो मराठी हा विषय जर आपण पाहिला तर पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असेल, इंग्रजी हा विषय पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हा विषय असेल पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला दोन मार्कासाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल, सी बी टी एक्झाम असेल, त्यामध्ये तुम्हाला बहुवस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न पाहाव्यास भेटणार आहे. ठीक आहे, तर परीक्षा कालावधी हा दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटे तुम्हाला असणार आहे. ओके, सो आता काही महत्त्वाचे डॉक्युमेंट देखील तुम्हाला अत्यावश्यक लागणार आहे ते अर्ज सादर करण्याकरिता. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ जे आहे डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुम्ही ज्या पदासाठी अर्ज दाखल करणार असाल त्या पदाकरिता डिटेलमध्ये जो काही क्रायटेरिया आहे तो रीडअप करून नंतरच भरायचा आहे. पहा, तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता परीक्षा शुल्क देखील भरावं लागणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये फीस चलन म्हणून भरावं लागणार आहे आणि राखीव प्रवर्गातील जर तुम्ही असाल तर तुम्हाला नऊशे रुपये फीस या ठिकाणी भरावी लागणार आहे. ओके, जे की नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला दाखल करायचा आहे. सदर अर्ज जो आहे तो अर्ज सादर करण्यासाठीच कालावधी पहा अठरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे अठरा तारखेपासून ऑनलाईन अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि सहा नऊ दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित नम परीक्षा शुल्क भरावयाचा दिनांक देखील सहा नऊ दोन हजार पंचवीस असेल आणि परीक्षा दिनांक आणि कालावधी जो आहे तो अधिकृत संकेतस्थळावरती तुम्हाला या ठिकाणी यथावकाश कळवण्यात येणार आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहा तर दोनशे दहा जागेंसाठी वर्ग चार गट ड स्वरूपाची ही पदभरती या ठिकाणी राबविण्यात येत आहे. आता गट ड स्वरूपाची कोणती पदे आहेत तर पहा यामध्ये कक्षसेवक आहे, नंतर सुरक्षा रक्षक पहारेकरी हे पद आहे, सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्टी बॉय हे पद आहे, हमाल मजदूर मजदूर हे पद आहे, शिपाई कनिष्ठ चपराशी हे पद आहे, माळी हे पद आहे, पोस्टमार्टम रूम परिचर हे देखील पद आहे, आया हे परिचर आहे, क्ष किरण सेवक हे पद आहे, प्रयोगशाळा परिचर हे देखील पद आहे, प्रयोगशाळा सेवक हे पद आहे, सेवक हे पद आहे, नंतर दवाखाना सेवक आहे, रुग्ण पटवाहक, अंधारखोली परिचर, संग्रहालय परिचर, प्राणी गृहपाल, न्हावी, भांडार सेवक कर्मचारी हे देखील या ठिकाणी पद आहे, पिंजारी, रामोशी, चतुर्थश्रेणी कर्मचारी, ग्रंथपाल सेवक असे टोटल एकशे एक्कावन्न जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. आणि नंतर पोदार रुग्णालय मुंबई या ठिकाणी पंचेचाळीस जागा भरण्यात येत आहेत. ते म्हणजे कक्षसेवक, सेवक, शिपाई, पहारेकरी, इलेक्ट्रिकल कुली, क्ष किरण सेवक, धोबी, मसाजिस्ट महिला आणि मसाजिस्ट पुरुष हे देखील पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. ओके, सो नंतर पहारेकरी, शिपाई, प्रयोगशाळा सेवक, सेवक, रसशाळा सेवक, शवविच्छेदन कक्ष सेवकच्या पंधरा जागा वैद्यक महाविद्यालय या ठिकाणी भरण्यात येत आहे. ओके, सो अशा पद्धतीने या ठिकाणी जे काही पदे आहे ते या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्या संदर्भात पहा, कॅटेगरी वाईज जागा कोणत्या ठिकाणी किती आहेत त्या ठिकाणी तुम्ही पाहून घेऊ शकता. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.